हॅलो मॅडम, जॉबसाठी मी फोन केला होता.
ओ, तुम्ही का?
माझं नाव दिवाकर आहे.
या ना, आत या.
हां हां.
सर बसा.
Thank you.
Resume आणलाय?
हो आहे मॅडम.
ओके, तुमचं क्वालिफिकेशन तर चांगलं आहे. सध्या तुम्ही कुठे काम करता?
हो, मी काम करत होतो पण आता काम सोडलं आहे मॅडम. आता प्रायव्हेट ट्राय करतो आहे मॅडम.
अच्छा, ओके.
अजूनही काम न मिळाल्यामुळे मी काळजीत आहे मॅडम. त्याच वेळेला मी पेपरला तुमची ॲड पाहिली, त्यामुळे मी लगेच तुम्हाला फोन केला होता.
हं. ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही किती पगार घ्याल?
अ, माझ्या टॅलेंटनुसार तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं द्या मॅडम.
असं असेल तर हं, पाच हजार ठीक आहेत. मॅथ्स आणि सायन्स हे दोन विषय घेण्यासाठी पुरेसे.
हं.
एक मिनिट थांबा.
अ,
आरती, आरती. हो आले ग वहिनी, ये येऊन बस. हं. हिच्यासाठी तुम्हाला क्लास घ्यायचा आहे.
ओ हाय.
नणंद आहे माझी.
हं.
तुम्ही हिला नीट शिकवा.
ओ अच्छा, ठीक आहे मॅडम, मी चांगल्या प्रकारे शिकवतो. तिला जसं जमेल त्या पद्धतीने मी शिकवेन मॅडम.
ओके,
मॅथ्स सायन्स एकदम चांगल्या प्रकारे समजावून सांगेन मॅडम मी त्यांना.
तेच मलाही हवंय.
शंभरपैकी शंभर मार्क घेतील, मी वचन देतो.
काय आरती, ओके आहे ना? हं, ओके ओके. आरती शाळेतून चार वाजता येते.
हं.
तुम्हीही चार वाजता या, ठीक आहे ना? रोज दोन तास पुरेसे आहेत.
ठीक आहे मॅडम, ओके मॅडम.
तुम्ही उद्या या.
ठीक आहे मॅडम, मी उद्या येतो.
Okay, thank you. सगळं ठीक आहे ना? आता तुला चांगले शिक्षक मिळाले आहेत. हो वहिनी, ह्यापुढे चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळव. हो मिळवेन, चांगला अभ्यास करायचा आहे. हं.